नमस्कार विद्यार्थी मित्र, कुरुक्षेत्र या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी राहुल दांडगे तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्र हो, पुणे महानगरपालिका संचालित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यार्थ्यांचे वसतिगृह घोले रोड, शिवाजीनगर, पुणे या वसतिगृहासाठी ऑनलाईन अर्ज मागवले जात आहेत. विद्यार्थी मित्र, अजूनही तुमची पुण्यामध्ये राहण्याची सुविधा झाली नसेल तर तुम्ही या वसतिगृहासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर पुणे महानगरपालिकेची जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. यासाठी कागदपत्र कोणते लागतात, त्याचबरोबर इन्कमचा क्रायटेरिया काय आहे, कोणकोणते विद्यार्थी फॉर्म भरू शकतात, याबद्दलची सगळी माहिती मी आपल्या Telegram चॅनलवर तुम्हाला सेंड केलेली आहे. तुम्ही जर अजूनही आपलं Telegram चॅनल जॉईन केलं नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला आपल्या Telegram चॅनलची लिंक देत आहे. त्या लिंकद्वारे तुम्ही आपलं Telegram चॅनल जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर अपडेट लवकरात लवकर मिळत जातील. विद्यार्थी मित्रो, Fergusson college, Garware college, modern college यासारखे जे कॉलेज आहेत ते कॉलेज या वसतिगृहापासून फार जवळ आहेत, म्हणून या कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी नक्कीच या वसतिगृहासाठी अर्ज भरा. एक समस्या मात्र आहे तिथं की त्या वसतिगृहाच्या बाजूलाच कचऱ्याचं जे ढिगारे असतात ते कचऱ्याचे ढिगारे आहेत तिथं, त्यामुळे तिथं थोडासा घाण वास येतो. ही एक समस्या आहे तिथं, बाकी काही समस्या नाही. तुमच्या राहण्याची योग्य प्रकारे तिथं सुविधा होऊन जाते. आणि हो, तिथं मेससाठी मेस चालू केलेले नाही, परंतु मेससाठी ते तुम्हाला पैसे देत असतात. म्हणजे ज्या प्रकारे समाज कल्याणचं वसतिगृह आहे, तुम्हाला ज्या प्रकारे समाज कल्याणचं वसतिगृह राहण्याची खाण्याची सोय उपलब्ध करून देते, त्याप्रमाणे या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे विद्यार्थी वसतिगृह आहे घोले रोड शिवाजीनगर पुणेचं, ते वसतिगृहसुद्धा तुम्हाला राहण्याची सुविधा उपलब्ध करून देते. तिथं मेसची सुविधा नाही, त्यामुळे ते तुम्हाला तुमच्या जेवणासाठी काही पैसे तुमच्या अकाउंटमध्ये टाकत असतात, तर ते पैसे तुम्हाला मिळत असतात. पंधरा तारीख पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस ही फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे. पुन्हा एकदा ऐका, पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस ही फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे. या तारखेच्या आत तुम्ही या वसतिगृहासाठी ऑनलाईन अर्ज करा. पुणे महानगरपालिकेच्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही हे अर्ज करू शकता. तर ही होती तुमच्यासाठी महत्त्वाची माहिती. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटद्वारे नक्की कळवा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि पुण्यामध्ये शिक्षण घेत असलेल्या पुणे महानगरपालिकेच्या अंडर जे पण कॉलेजेस आहेत, ज्या कॉलेजमध्ये तुमचे विद्यार्थी मित्र शिक्षण घेत असतील त्या विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. बघा, अकरावी बारावीमध्ये असलेले विद्यार्थी, ग्रॅज्युएशनमधले विद्यार्थी ज्यांनी ॲडमिशन घेतलेली आहे फर्स्ट इयरला, एम एमध्ये ज्यांनी फर्स्ट इयरला ॲडमिशन घेतलेली आहे, तर हे विद्यार्थी तिथं अप्लाय करू शकतात. त्या विद्यार्थ्यांनी नक्की तिथं अप्लाय करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत खेळत अभ्यास करत राहा. धन्यवाद.